नमस्कार शेतकरी बंधूंनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला, आज मी तुम्हाला माझ्या गोठ्याविषयी माहिती देतो. मी गोठा कसा सेट केलेला आहे. एकदम कमी खर्चात गोठा चालू केला मित्रांनो मी. तर मित्रांनो, आपण 30,000च्या वर एक पण गाय घेतलेला नाही मित्रांनो. टोटल ज्या गायी आपण घेतलेल्या आहे त्या 30,000च्या खालीच आहे. तर आपण 9 गाया घेतल्या होत्या. तर चला, मी तुम्हाला सांगतो आता माझ्या गाया किती किती हजाराच्या, कोणत्या कोणत्या गाया आहेत ते. तर चला. तर मित्रांनो, ही आपली जी गाय दिसते एक नंबरची, खूप मोठी गाय आहे मित्रांनो. आपण टोटल ज्या गाया घेतलेल्या आहे त्या खाली घेतलेल्या आहे, म्हणजे 4-4 5-5 लिटर दूध होतं यांना. अशा गाय आपण घेतलेल्या आहे खाली, म्हणजे गाभण नव्हत्या त्या. तर ही जी गाय आहे आपली, ती हिची किंमत होती त्यावेळेस 30,000 रुपयाला घेतलेली आपण मित्रांनो ही. तर हिला 5 लिटर दूध होतं. तर आता 1 लाखाची गाय मित्रांनो ही. आणि आता ही दुसरी गाय जी आहे इकडं, ही 20,000ची मित्रांनो. तर हिला 4-1 लिटर दूध होतं मित्रांनो ज्यावेळेस आपण घेतली त्यावेळेस. गाय आपण घेताना असंच घ्यायचे मित्रांनो की <clears throat> थोड्या नवट पाहून घ्यायच्या पहिल्या, दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या झोप्याच्या. आणि ही जी आहे तर ही आपली 18,000ची गाय मित्रांनो. ही पण दुसऱ्या किंवा तिसऱ्या झोपीची असेल. ही 4 नंबरची गाय आहे आपली, खूप मोठी गाय आहे मित्रांनो ही. तर ही पण आपण 30,000ला घेतली होती मित्रांनो. कशी पहा, आपण बाजारातून गाय घेताना पूर्ण चेक करून घेतो मित्रांनो, पिशवी वगैरे तिची पहा कशी आहे. आणि ह्या दोन गाया पहा तुम्ही इकून, ह्या 12-12 हजाराच्या गाय मित्रांनो. अशा होत्या या, पहा कशा झाल्या आता 12-12 हजाराच्या फक्त ह्या दोन गाया. आता हिला 9वा महिना चालू आहे, तिचे 1-2 झोपे झाले असते ना आपल्याकडं. प्रत्येक गायचं एक एक झोपं, एक एक दोन दोन झोपे झालेले मित्रांनो आपल्याकडं. काही गाया आपण विकलेल्या आहे 60,000, काही 70,000. आपला तो पण व्यवसाय चालतो मित्रांनो.
एक झोप पिळतो आपण. गाय चांगली असली, 20 लिटरच्या वरती असली तर ठेवतो, नाही तर आपण कमी जर दुधा असेल त्यांना 17, 18, 15पर्यंत आपण <clears throat> देऊन टाकतो मित्रांनो त्या. तर अशा आपण तीन गाया विकलेल्या आहे. एक 60,000ला विकली आणि एक 75,000ला विकली मित्रांनो. ही जी गाय आपल्याकडं <clears throat> एवढी एकच गाय होती मित्रांनो सुरुवातीला. ही आपली घरचीच गाय आहे. ही एकच गाय होती. 2020 साली आपण गोठा चालू केला मित्रांनो. तर एका वर्षामध्येच आपण गोठा सेट केला मित्रांनो पूर्ण. म्हणजे आता 2025 चालू आहे, 5 वर्षामध्ये तर पहा आपली इथं किती गाया झाल्या मित्रांनो. या ज्या कारोडी दिसत आहेत तुम्हाला चार, या गायाच्याच कारोडी या. चला, तुम्हाला अजून कारोडी दाखवतो मी. म्हणजे आपल्याकडं आठ कारोडी झालेल्या आहे मित्रांनो. आता सहा गाया राहिल्या, काही विकल्या आपण मागं. आठ कारोडी आणि सहा गाया असा सध्याचा आहे आपलं. आता या दोन कारोडी, या तीन कारोडीची सायवल कारोड आपली घरचीच आहे. तर या तीन ज्या कारोडी दिसत आहेत तुम्हाला, या भरवलेल्या आहे मित्रांनो. आता 2-2 महिने झाले असतील यांना, 2-2, 3-3 महिने गाभण आहे या. त्यांना अजून टाईम आहे तिकडच्या कारोडींना. आणि हे पहा मित्रांनो, या बाजूला आपल्या चार कारोडी आहे. आता ही पाचवी आत्ता झाली, हिला अजून एक महिना झाला असेल एक सर्वसाधारण. म्हणजे अशा आपल्या आता नऊ कारोडी गोठ्यावर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ आजचा, नक्की कमेंट करून सांगा. तर आपण ज्या टॉपच्या गाय ठेवलेल्या आहे मित्रांनो सहा, म्हणजे 20 लिटरच्या खाली एक पण गाय नाही. 22-22, 23-23 लिटरची गाय मित्रांनो ही. 20 लिटरच्या खालची गाय आपण ठेवतच नाही. घेताना आपण खाट्याच गाया घेतो मित्रांनो, खाली गाया, आणि त्यांना गाभण करून मग ज्या चांगली असेल तीच ठेवतो, बाकीच्या आपण सेल करून टाकतो मित्रांनो. तर कसा वाटला गोठा आमचा, कमेंट करून सांगा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा.